तर आजची आपली रेसिपी आहे तांदळाच्या पिठापासून मोदक. हे बघा, मी दीड वाटी घेतलेलं आहे पीठ तांदळाचं. हे भाकरीचंच पीठ आहे, पण ते राशीच्या तांदळाचं स्वच्छ धुवून सुकवून मग त्याला दळून आणलेलं आहे बारीक एकदम. आणि हे 1.5 वाटीच दूध घेतलेलं आहे. 1.5 वाटी म्हणजे पिठा एवढं दूध घेतलेलं आहे, तर लागलं तर जास्त आपण घालू शकतो. आणि ह्या कपाने मी हा गूळ घेतलेला आहे 1 कप, आणि खोबरं हाच 1 कप घेतला आहे, वेलची पावडर आणि हा जायफळ. तर आता पीठ भाजायला सुरुवात करूया. हे पीठ भाजून हे वेगळे आहेत मोदक. आपण जे मोदक बनवतो ना तांदळाच्या पिठाचे, सेम तेच साहित्य आहे, पण वेगळे आहेत जरा. तर तुम्ही बघा पुढे कसे बनवते ते. बघा, मी कढई ठेवलेली आहे इथे, त्याच्यामध्ये मी हे भांडं बघा, हे आपलं ते वापरून घेतलं. हे अर्धा कप आहे, याच्यामध्ये घालून घेते मी हे. अजून गॅस मी पेटवला नाही, कारण कढई पहिलीच जळून जाते. आता मी गॅस पेटवते. मी हा एक मोल्ड घेतलेला आहे, 3 याचा, 3 मोदकाचा. आपल्या ह्याच्यात भरूनच करायचे आहेत असे. तुम्ही सिंगल असेल तर सिंगल पण करू शकता, किंवा याच्यापेक्षा छोटे 4-5 याचे पण मिळतात, पण मी असा घेतलेला आहे. बघा, तूप आपलं गरम झालेलं आहे. आता मी गॅस स्लो करून घेते. याच्यामध्ये हे पीठ घालून घेते. स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तर बघा, हे इथे एवढं पीठ माझं भाजून झालेलं आहे. आता हे इतपत मी याला 20 मिनटं होऊन गेली. तर आता काय करूया, ह्याच्यामध्ये अजून मी 1 चमचा तूप घालते आपल्याला, कारण ह्याच्यातल्या गुठळ्या पण सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. अगोदरच्या पिठाला पण थोडंसं तेल सुटलेलं आहे. तर आता मी काय करते, ह्याच्यामध्ये हे खोबरं घालून घेते. खोबरं जरा परतून घेऊया याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं असं काय चिटकते वगैरे तर थोडीशी कढई अशी खाली काढून घ्यायची, ढवळायचं आणि मग परत ठेवायचं वरती. आता मी तसंच याच्यामध्ये गूळ पण टाकून घेते. तर बघा, मी इथे ना गॅस बंदच करून घेतला होता, कारण हे पीठ लागायला नको खाली म्हणून. आणि याच्या गुठल्या अशा थोड्याशा मोडत घ्यायच्या. आता याच्यात आपल्याला दूध घालायचं आहे. त्यापूर्वी आपण हे वेलची पावडर घातली. आता गुळ आहे म्हटल्यानंतर थोडंसं जायफळ पाहिजेच ना, हे मी थोडंसं जायफळ किसून घेते.
असं किसायचं. हे परतून घेऊया, सर्व मिक्स करून घेऊया, नंतर मग दूध घालूया. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर वगैरे टाकायची असेल किंवा याचं माव्याचं स्टफिंग वगैरे करायचं असेल ते तुम्ही करू शकता, पण मी असे साधेच केलेले आहेत. तर आता मी 1 कप हे दूध घेतलेलं आहे, ज्याच्याने मी गूळ आणि खोबरं मोजून घेतले ते. तर आता एक गूळ पण आपल्या ह्याच्यात मेल्ट करून घ्यायचं. 2 मिनटं का 1-1 मिनटांनी बघायला पाहिजे. गॅसवर ठेवूया हे असंच वाफून, नंतर मग थंड करून मोदक बनवायला घेऊया. तर हे बघा, हे मिश्रण कढईतून मी काढून घेतलेलं आहे. झालं आता ते कोमट झालं आहे. तर आता करायला घेऊया, सुरुवात करूया आपण. मोदक एका साईडला असे करून घेते मी. हे बघा, मोल्ड मी ग्रीस करून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये सारण भरूया. तर पहा, आपले मोदक इथे सर्व झालेले आहेत. हे सगळे माझ्याकडे 22 मोदक झालेले आहेत, 21 मोदक असे, आणि पीठ जरा जास्त उरलं होतं त्याचा मी असा हातानेच मोदक वळलेला आहे. तर आता मी काय करते, हे थोडंसं डेसिकेट कोकोनट घेतलेलं आहे मी. तर मी आता एक ह्याच्यामध्ये असे थोडेसे असे थोडंसं कोकोनटवरती लावून घेऊया, जरा छान दिसण्यासाठी.
तर हे पहा, आपले मोदक छान झालेले आहेत. त्यांना चांगले सजवले आहेत आणि तीन असे कलरफुल केलेले आहेत मोदक. हे आपले तांदळाच्या पिठाचे मोदक. आता मला ह्याच्यामध्ये मी जे प्रमाण घेतलं त्याच्यामध्ये 21-22 मोदक झाले. तुम्हाला जास्त पाहिजे तुम्ही जास्त पिठाचे वगैरे सर्व प्रकार तुम्ही जास्त जास्त घ्या, म्हणजे तुमचे मोदक जास्त होतील. तर कशी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी बनवून बघा.